नमस्कार मंडळी, ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर पंडित यांचं 16 ऑगस्ट 2025 रोजी निधन झालं. वयाच्या 69व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. वृद्धापकाळातील अल्पशा आजाराने त्यांचं निधन झाल्याचं समोर आलंय. 17 ऑगस्ट रोजी पुण्यामध्ये त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. ज्योती यांची मुलगी अभिनेत्री तेजस्विनी पंडित हिने अंत्यसंस्काराचे सर्व विधी केले. लाडक्या पूर्णा आजीला निरोप देण्यासाठी मालिका आणि चित्रपट विश्वातील अनेक कलाकार मंडळी उपस्थित होते. तेजस्विनीला धीर देण्यासाठी मनोरंजन विश्वातील अनेक कलाकार उपस्थित होते. ज्योती यांना अखेरचा निरोप देण्यासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे सुद्धा उपस्थित होते. यावेळी ठरलं तर मग या मालिकेची निर्माती आणि प्रसिद्ध अभिनेत्री सुचित्रा बांदेकर यासोबत श्रुती मराठे, श्रेया बुगडे अशा अभिनेत्री सुद्धा उपस्थित होता. त्या ठिकाणी ठरलं तर मग या मालिकेतील नातसुनेची भूमिका साकारणारी अभिनेत्री सायली म्हणजे जुई गडकरी ही देखील उपस्थित होती. तर जुई अक्षरशः ओक्साबोक्शी रडताना दिसत होती, कारण जुईचं आणि पूर्णा आजीचं पडद्यामागे सुद्धा एक वेगळंच रिलेशन नेहमीच पाहायला मिळायचं. यासोबतच ठरलं तर मग या मालिकेत अर्जुन हे पात्र साकारणारा अभिनेता अमित भानुशाली हा सुद्धा आजीच्या अंतिम दर्शनासाठी उपस्थित होता. यासोबतच ज्योती चांदेकर यांचे असंख्य चाहते सुद्धा या अंतिम दर्शनासाठी उपस्थित होते. तर पूर्णाजी म्हणजे ज्योती चांदेकर यांना आपल्या चॅनलकडनं भावपूर्ण श्रद्धांजली.